नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खास सेलिब्रिटीबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी फक्त मराठीच नाही तर हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाचा धुमाकूळ घातला आहे. आपले लाडके अभिनेते संजय नार्वेकर. संजय नार्वेकर म्हणजेच एक अष्टपैलू कलाकार, ज्यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले आहेत आणि त्यांच्या प्रत्येक भूमिकेने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. अलीकडे ते रानटी चित्रपट दिसले होते आणि त्यांच्या अभिनयाची नेहमीच चर्चा असते, पण आता ते त्यांच्या चित्रपटांमुळे नाही तर एका खूप खास गोष्टीमुळे चर्चेत आहेत. तर मित्रांनो, संजय नार्वेकर यांच्या घरी एका नव्या पाहुण्याचं आगमन झालं आहे आणि हा पाहुणा साधासुद्धा नाही तर चारचाकी पाहुणा आहे. आपल्या लाडक्या संजय नार्वेकर यांनी नुकतीच एक नवीन टोयोटा गाडी खरेदी केली आहे आणि त्यांनी स्वतः सोशल मीडियावर या आनंदाची बातमी शेअर केली आहे. गाडी खरेदी केल्यानंतर त्यांनी कुटुंबासोबत तिची पूजा सुद्धा केली आहे. त्यांचे सुंदर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. संजय नार्वेकर यांच्या नव्या गाडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? अभिनंदन करण्यासाठी एक लाईक आणि कमेंट्स नक्की करा. अशाच आणखी इंटरेस्टिंग अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.